नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी Krushna Andhale अद्यापही फरार आहे. पोलिसांनी त्याला फरार घोषित केले आहे. या आंधळेला मंत्री Dhananjay Munde यांनीच लपवून ठेवले असल्याचा आरोप मराठा आंदोलनाचे नेते Manoj Jarange Patil यांनी सोमवारी केला. Jarange Patil यांनी सोमवारी माध्यमांना प्रतिक्रिया देताना Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड यांच्यावर आरोप केले. यांनी पाप केली आहेत, आता पाप झाकण्यासाठी बाबांचा वापर करत आहे, सगळ्यांवर अन्याय झाला आहे असे Jarange म्हणाले. विधानसभा निवडणुकीच्या आधी Dhananjay Munde यांच्याकडून मला 7 ते 8 दिवस भेटीसाठी निरोप येत होता. माझ्याकडे गर्दी असल्याने 2-3 वेळा ते अर्ध्या वाटेतून माघारी गेले होते. त्यानंतर एक दिवस ते रात्री 2 वाजता आंतरवालीला आले. त्यावेळी मी सर्व लोकांना भेटून झोपलो होतो. मात्र 1-2 तास झाले तरी ते काही तिथून गेले नाहीत. त्यामुळे आमच्या लोकांनी मला झोपून इथून उठवले आणि सांगितले की तुम्हाला भेटल्याशिवाय जाणार नाही असे Dhananjay मुंडेंकडून सांगण्यात आले आहे. आपण तर सन्मान करणारे लोक आहोत, जातीवादी लोक नाहीत. त्यामुळे मग मी त्यांना भेटलो. त्यावेळी वाल्मिक कराडही त्यांच्यासोबत होता अशी माहिती Manoj Jarange Patil यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.